काळूबाईच्या नावानं मांढरच्या काळीचं. खुशी पुनवा लग बाई, मनाला आनंद झाला बाई. खुशी पुनवा लग बाई, मनाला आनंद झाला बाई. करा की विचार जरा घाईचा, तुम्ही करा की विचार जरा घाईचा.
काळेश्वरी, मी अमलेश भाऊ जावळकर. आज तेरा जानेवारी, आज मांढरदेवीची पौष पौर्णिमा. इतकं सुंदर असा पवित्र दिवस म्हणजे माझ्या आयुष्याची सुरुवात म्हणजे माझी पौष पौर्णिमा. म्हणून आई जगदंबेला चतुर्भुजा मांढर गावात बसली, डोंगरावर बसली, गार डोंगराला बावन चेडे नवलाख चेडे डोंगर सर करून आई तू डोंगरावर बसली. पण माझ्या चेड्यांचं आणि माझ्या भाविक भक्तांचं रक्षण कर. सकाळी उठल्यापासून तुला मी एकच मागतो की माझ्या लेकरांना आणि माझ्या शिष्य परिवाराला सुखी ठेव. माझ्या शिष्यांनी आज काल वास्तुशांती आली, त्याच्यामुळं सगळ्यांनी भेटवस्तू दिल्या, कोणी वॉशिंग मशीन दिली, कोणी टीव्ही दिला, प्रत्येकाने भेटवस्तू असं म्हणून कपाट दिलं. माझ्या शिष्यांमुळं मी आज उभा आहे आणि माझ्या शिष्यांचं मी खूप खूप मनापासून धन्यवाद मानतो. आणि माझ्या पाठीमागं मला आजपर्यंत ते कधीच मला सोडून ते गेले नाही आणि कधी जाणार पण नाही, कारण का माझ्या दुधामध्ये आणि माझ्या जगदंबेच्या आशीर्वादामध्ये माझ्या ताकद आहे. बोल का मांढरच्या काळूबाईचं.
जीवाला वाटत बरं तुझ्या डोंगरी येऊन, मिरवतो तुझी मूर्ती आई डोईवर घेऊन. काळूबाई जीवाला वाटत बरं तुझ्या डोंगरी येऊन, मिरवतो तुझी मूर्ती आई डोईवर घेऊन. महिमा तिचा नवलाईचा, महिमा तिचा नवलाईचा. अगं हळूहळू अगं हळूहळू घाट चढायचा बाईचा, छबीन निघला गाईचा ना माझ्या काळूबाईचा. हळूहळू अगं हळूहळू घाट चढायचा बाईचा, छबीन निघला गाईचा माझ्या काळूबाईचा. हो काळाची तू काळीन एवढं मागतो मी आज, जन्मोजन्मी सेवा घडो हेच सांग ना माझ. काळूबाई काळाची तू काळी ना एवढं सांग ना आज, जन्मोजन्मी सेवा घडो हेच सांग ना माझा. कमलेशा कशाकडा हिट द्यायचा, कमलेशा कशाकडा हिट द्यायचा. ये हळूहळू अग हळूहळू घाट चढायचा बाईचा छबीना निघला गाईचा न माझ्या काळूबाईचा. हळूहळू हळू घाट चढायचा बाईचा छबीना निघला गाईचा न माझ्या काळूबाईचा. खुशी पुनवा लाग बाई मनाला आनंद झाला बाई, खुशी पुनवा लाग बाई मनाला आनंद झाला बाई. करा की विचार जरा घाईचा, तुम्ही करा की विचार जरा घाईचा. हळूहळू अग हळूहळू घाट चढायचा बाईचा छबीना निघला गाईचा न माझ्या काळूबाईचा. हळूहळू अग हळूहळू घाट चढायचा बाईचा छबीना निघला गाईचा न माझ्या काळूबाईचा. हळूहळू अग हळूहळू घाट चढ.